संस्थेला मिळालेल्या पुरस्कारानं आमची जबाबदारी वाढली, संस्थापक अध्यक्ष युवराज शिंदे यांचे मत. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या अत्यंत महत्त्वाच्या दिवशी युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेला आजपर्यंत करत असलेल्या सामाजिक कामाची शासनानं दखल घेऊन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीनं जिल्हा युवा पुरस्कार माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री सांगली, अशोक काकडे, जिल्हाधिकारी सांगली यांच्या हस्ते संस्थेला प्रदान करण्यात आला. यावेळी माननीय खासदार विशालदादा पाटील, सांगली लोकसभा, किरण बोरवडेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज व अन्य प्रशासनातील व इतर ज्येष्ठ मान्यवर मंडळी, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या उल्लेखनीय उत्कृष्ट कामाची दखल घेऊन ट्रॉफी, प्रमाणपत्र व 50,000 रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराज शिंदे म्हणाले, शैक्षणिक, स्वच्छता, क्रीडा, शिक्षण, रक्तदान शिबिर, समाजातील असंघटित युवकांना संघटित करून यापूर्वी आम्ही भरीव कामगिरी केली आहे. आपुलकीचा कट्टा किंवा इतर अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही करतो. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, योगा शिबिर, गरजू रुग्णांना मोफत औषध वाटप, ना नफा ना तोटा या तत्वावर रुग्ण उपयोगी साहित्य वाटप, महिलांचे आरोग्य सदृढ राहावं यासाठी वेळोवेळी आरोग्य शिबिर, आहार व इतर तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन, महापुराच्या काळामध्ये पूरग्रस्तांना औषध, जेवण, कपडे इत्यादी गरजेच्या गोष्टींचा पुरवठा, खुल्या जागेमध्ये वृक्ष लागवड व त्यांचं संगोपन, अनेक मान्यवरांची व्याख्यानं आयोजित करून सामाजिक प्रबोधन केले. निबंध, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा घेऊन लहान मुलांना प्रेरणा दिली. महापालिका अंतर्गत विहीर स्वच्छता अभियान, माझी वसुंधरा अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण कामात सहभाग. संस्थेला महापालिकेतर्फे पुरस्कार यापूर्वी दोन वेळा मिळाला आहे. सायकल स्पर्धा, सायकल रॅली, पंढरपूर सायकल वारी, गड किल्ल्यांचे ट्रेकिंग, किल्ल्यांची स्वच्छता, कोविड काळात आपल्या जीवाची बाजी लावत ज्यांनी काम केलं त्यांना संस्थेमार्फत सन्मान, धैर्याचा आणि शौर्याचा कोविड योद्धा, विविध क्षेत्रांमध्ये चांगले काम केल्याबद्दल महिला भगिनींना जिजाऊंच्या लेकी, सांगली जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या कामाच्या माध्यमातून पोहोचवणाऱ्यांना सांगलीच्या विकासाचे शिल्पकार, सांगलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांना सांगली भूषण इत्यादी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. चला आनंदानं जगूया या संकल्पनेची निर्मिती केली व या अंतर्गत अनेक सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. सांगलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, स्मार्ट सिटी बनवण्याच्या दृष्टिकोनातून, सांगली जिल्हा समृद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून आपुलकीचा कट्टा या सदराच्या माध्यमातून 105 मान्यवरांच्या मुलाखती घेऊन अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडत आहेत. साहित्यिक, वैद्यकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, राजकीय, व्यावसायिक, कर सल्लागार, शासकीय यांना बोलावून मार्गदर्शन व विकासासाठी सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. महिलांसाठी हिरकणी कट्टा या ऐतिहासिक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करतो.
हा पुरस्कार संस्थेतील सर्व पदाधिकारी, सदस्य, महिला समिती सदस्य, ज्ञात अज्ञात समविचारी अनेक लोकांनी एकत्र येऊन ज्यांनी ज्यांनी मदत केली, सहभाग घेतला, या सर्व सांगलीकरांना समर्पित करतो. नक्कीच या पुरस्कारानं आमची जबाबदारी वाढली आहे. यापुढेही आम्ही समाज उपयोगी कामांमध्ये अग्रेसिव्ह भूमिका घेऊन कार्यरत राहण्याचा अध्यक्ष या नात्यानं मी शब्द देतो. यावेळी मानसिंग शिंदे, रेखा पाटील, बाळासाहेब माने, जितेंद्र भोसले, श्रीकांत पाटील, रामहरी ठोंबरे, नीता शिंदे, भारती पाटील, ललिता घाडगे, राजकुमार राजेंद्र नागमोती, जालिंदर फराणे, प्रकाश पाटील, राजकुमार पेडणे व इतर संस्थेचे सदस्य उपस्थित होते.
नमस्कार. सर्व नागरिकांना आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. आज या महत्वाच्या दिवशी युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेला शासनाच्या वतीनं युवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हे आमच्यासाठी, संस्थेसाठी, सर्व पदाधिकाऱ्यांसाठी आणि आम्हाला यापूर्वी सामाजिक काम करत असताना ज्यांनी ज्यांनी मदत केलं त्यांच्यासाठी खूप प्रेरणादायी गोष्ट आहे. आज या पुरस्काराचं वितरण आदरणीय पालकमंत्री, माननीय कलेक्टर साहेब व सर्व मान्यवरांच्या हस्ते आम्हाला देऊन सन्मानित करण्यात आलं. याचा आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे. यापुढे या संस्थेच्या वतीनं जे आम्ही उपक्रम राबवतो त्यामध्ये गड किल्ल्यांचा प्रवास असेल, तिथली स्वच्छता असेल, त्याचबरोबर महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या बंद पडत असलेल्या विहिरी असतील, ओपन प्लॉट असतील, तिथे लावलेली वृक्षारोपण असेल, त्याचे संगोपन असेल, त्याचबरोबर सांगली मिरज कुपवाड महापालिका किंवा सांगली जिल्ह्यात इतर जे काही प्रश्न असतील, सर्वांना काही अडचणी असतील, त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम संस्था यापूर्वी करत आहे, इथून पुढेही करेल. त्याचबरोबर आजच्या पुरस्काराची प्रेरणा मिळत असताना आम्हाला या पुढील कालावधीमध्ये आजचा पुरस्कार खूप काही देऊन जाणार आहे, याचा आनंद आम्हाला आहे. या पुरस्काराची आमची जबाबदारी वाढलेली आहे. महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी आमची दखल घेतली आणि आम्हाला सन्मानित केलं, याचा अर्थ आम्ही काही जे समाज उपयोगी काम करतोय यामध्ये यशस्वी झालो आहे आणि यापुढेही जे काम करणार आहे त्याची जबाबदारी आमची वाढलेली आहे. सर्वांना एकत्र घेऊन, अनेक समाजातील सर्व घटक असतील त्यांना एकत्र घेऊन यापुढे संस्थेच्या वतीनं विविध समस्यावर काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. अध्यक्ष या नात्याने एवढं मी घोषित करतो. धन्यवाद.